नगाव बारीतील दहशत संपुष्टात नरेश गवळी आणि ऋषभ शिर साठ स्पॉट मुळे वचक धुळे शहरातील परिसरात दहशत माजवणाऱ्या नरेश गवळी आणि त्यांना साथ, साथ देणारा नितीन पाटील या तिन्ही आरोपींना अटक केल्यानंतर देवपूर पोलिसांनी त्यांचे स्पॉट व्हेरिफिकेशन केले हा तपास प्रक्रियेतील एक महत्वाचा भाग असून यामुळे गुन्हेगारांमध्ये कायद्याचा वचक निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला दिनम काठमे रोजी नगावबारी परिसरात एकाला मारहाण करून दहशत निर्माण केल्याप्रकरणी फरार असलेल्या गवळी आणि शिरसाड यांना नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातून ताब्यात घेण्यात आले होते अटकेनंतर देवपूर पोलिसांनी आरोपींना नगावबारी ते दत्ता मंदिर परिसरात प्रत्यक्ष घटनास्थळी स्पॉट साठी नेले पोलीस गाडीत तांत्रिक बिघाड झाल्याने आणि पर्यायी गाडी येण्यास उशीर झाल्याने आरोपींना देवपूर पोलीस ठाण्यापर्यंत पायीच नेण्यात आले

पंचवीस गुन्ह्याचे कलम आहे बी एन एस प्रमाणे एकशे नऊ एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्क्याण्णव म्हणजे जुन्या याच्यामध्ये आय पी सीमध्ये तीनशे सात रायट असे कलम त्या गुन्ह्यात लागलेले आहे या गुन्ह्याची सोप्या हकीकत अशी आहे की परिसरातील एक मुख्यात गुंदा आहे नरेश कांतीलाल गवळी याच्यावर नुकतंच पोलीस प्रशासनाने एन पी ए कारवाई केली होती त्याच्यानंतरही त्याच्या वागण्यात काही सुधारणा झालेली नाही त्याने आणि त्याच्या गॅंगला मिळून एक योगेश चव्हाण नामक यशमाला मारहाण केली त्याच्यावरून हा गुन्हा दाखल झाला दा। त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्याबरोबर याच्यातील आरोपी फरार झाले आरोपी जवळपास सोळा ते सतरा दिवस फरार होते सतत पोलीस प्रशासन पोलीस आणि धुळे पोलीस दल कोणाला ताकदीने त्याचा तपास करत होते परंतु राज्याच्या फायर केल्याची आम्हाला माहिती होती त्यामुळे ते लवकर मिळाले नाही परंतु काल खात्री लायक अशी आम्हाला माहिती आरोपींच्या बाबत मिळाली आणि त्याच्यानुसार नाशिक जिल्ह्यातील सताना तालुक्यात एका क्षेत्रावर धाड घालून याच्यामधील मुख्य आरोपी नरेश कांतीलाल गवडी आणि ऋषभ सिरसाट आणि त्यांना एक साथ देणारा नितीन एकनाथ पाटील अशा रेकॉर्डवरील गुन्हेगारांना देयपूर पोलीस स्टेशनचे डी वी पथकाचे पी एस आय आघाव त्याच्यानंतर एस आय न सोने सौरभ कुटे अरुण पाटील आणि त्यांना यांनी अतिशय धाडशी अशी योजना आखून या आरोपींना जेअर बंद केलेले आहे आणि आज रोजी त्यांना न्यायालयात हजर केले न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांचा जवळपास पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि आता नुकतंच आम्ही त्यांना त्यांच्या राहतात किंवा तिथे ते काही व्यावसायिक आमतात त्या ठिकाणी तपास करण्या दिली होती आणि तपास करून आता याकडे आम्ही पोलिसांना आलेलो आहोत तर याच्यातून आम्ही हे सांगू इच्छितो की कोणीही गुन्हेगार काहीही असला तरी कायद्यापूर्वी कोणी मोठा नाही आणि त्याला कायद्याचा वचक व्हावा या दृष्टीनेच पोलीस प्रशासन हे काम करत आलेलं आहे काम करत राहणार आहे जे गुन्हेगारी क्षेत्रातील असतील त्यांनी आता सतर्क होऊन जावे आणि अतिशय जबरदस्त अशी मोठी कारवाई याच्यावर आम्ही आता करण्याची करण्याचे योग आहे आणि त्याप्रमाणे ही कारवाई प्रतिबंधक कारवाई होणार आहे त्याच्यापासून जे गुन्हेगारी क्षेत्रातील लोक असतील त्यांनी सजग व्हावे आणि सर्वसामान्य जनतेला मी विश्वास देऊ इच्छितो की भयमुक्त जगा आहे ज्याच्याविरुद्ध काही तक्रारी असतील ताबडतोब आमच्याशी संपर्क करा तक्रारींची ताबडतोब दखल घेण्यात येईल आणि कारवाई करण्यात येईल सर्वसामान्य कायदा पाळणाऱ्या जनतेच्या पाठीशी गुरेकर पोलीस स्टेशन राहील त्याची मुख्य केली